ganpatibappamorya, पुढच्या वर्षी लवकर या. मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. पुढच्या वर्षी लवकर येऊन करू काय? अहो, पुढच्या वर्षी लवकर येऊन करू काय? पितृ पंधरवडा सुरू झालेला सुद्धा तुम्हाला कळत नाही. दिवसेंदिवस उभं राहून थकत आहेत माझे पाय. दिवसेंदिवस उभं राहून थकत आहेत माझे पाय, पण तुम्ही काय डॉल्बीच्या तालावर नाचायचं सोडत नाही. डोळे गेले हो भक्तांचे माझ्या, तरी लेझर शो काय बंद होत नाही. डोळे गेले भक्तांचे माझ्या, तरी लेझर शो काय बंद होत नाही. घामेजलेल्या अंगावर पडतोय सिंथेटिक गुलाल. अहो, घामेजलेल्या अंगावर पडतोय सिंथेटिक गुलाल. त्वचा विकारानं होतंय रे माझ्या भक्तांचं अंग लाले लाल. गर्दीत गुदमरून हात जोडणाऱ्या भक्ताला करता धक्काबुक्की. आ, गर्दीत गुदमरून हात जोडणाऱ्या भक्ताला करता धक्काबुक्की. सेलिब्रिटी आले की माझ्याच ऐवजी त्यांनाच लोटांगण घालण्याची कशी येते रे तुम्हाला हुक्की? सोने चांदीच्या ढिगाऱ्यात कधीच रमत नाही हा गणराय. सोने चांदीच्या ढिगाऱ्यात कधीच रमत नाही हा गणराय. विद्या बुद्धी भक्ती सेवेलाच पावतो हा गणराय. विद्या भक्ती बुद्धी सेवेलाच पावतो हा गणराय. नाते देवळे तीर्थक्षेत्रे झाली सगळी पैशांची टार्गेट. नाते देवळे तीर्थक्षेत्रे झाली पैशांची टार्गेट. माझ्या भक्तांच्या श्रद्धेचं तरी करू नका मार्केट. गिरगावच्या पुतळ्यातले खिन्न वदले लोकमान्य. गिरगावच्या पुतळ्यातले खिन्न वदले लोकमान्य. विसर्जनाची विटंबना पाहून जावेसे वाटते रे कुठेतरी अन्य. अरे, विसर्जनाची विटंबना पाहून जावेसे वाटते कुठेतरी अन्य. कविता, पत्रकार सचिन अपसिंगकर.